नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
डॉ भारती पवार यांची उमेदवारी दाखल. आतापर्यंतचा प्रवास सांगताना झाल्या भावूक. राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी दाखल करण्याआधी घरी कुटुंबियांसोबत पूजा केली, तसेच कुटुंबाचा मोठा पाठबळ असल्याचं त्यांनी सांगितले. हा प्रवास कशा प्रकारे झाल्याचं सांगताना त्या भावूक झाल्या. कांदा संदर्भात गेल्या 5 वर्षात वेळोवेळी मी आवाज उठवण्याचा प्रयत्न करून शेतकऱ्यांना मदत केली, तसेच यापुढेही मदत करणार असं त्यांनी सांगितलं.
काय नेमकी भावना आहे? एक मोठा संघर्ष आता पुढे आपल्याला 20 दिवस करायचा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपली संस्कृती परंपरा जपत श्री गणेश भगवानची पूजा करत आज जो आपला एक लोकशाहीचा उत्सव आहे, ज्या उत्सवाची सुरुवात फॉर्म भरण्यापासून आज आम्ही केली. मला असं वाटतं की औक्षण हे आमच्या संस्कृतीतलं एक पवित्र असं परंपरा मानली जाते आणि त्या परंपरेप्रमाणे आज घरातल्या आईने, सासूबाईंनी, माझ्या भगिनींनी, माझ्या वहिनी, माझ्या बहिणी यांनी सगळ्यांनी औक्षण केलं. आणि मला असं वाटतं की औक्षणामध्ये ती ताकद आहे की कुठलाही विजय संपादन करत असताना औक्षण हे नेहमीच एक सौभाग्याचं, भाग्याचं प्रतीक मानलं जातं. मला असं वाटतं की आज या निवडणुकीमध्ये फॉर्म भरत असताना आज श्री गणेश वंदन करून, प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेऊन, आपली गोदावरी तीरी असलेली मातेचं दर्शन घेऊन, श्री कपालेश्वराचं दर्शन घेऊन आणि भव्य अशा सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने आज हा फॉर्म भरला जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय पालकमंत्री भुसे साहेब, माननीय मंत्री भुजबळ साहेब, माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि सर्वच आमच्या महायुतीचे सर्वच आम्ही कार्यकर्ते आणि नाशिकचे उमेदवार माननीय हेमंतआप्पा गोडसे या सर्वांच्या आज उपस्थितीत हा दोन्ही जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरणार आहे आणि जनतेचा आशीर्वाद मिळावा, सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आजपासून एक प्रकारची एक भव्य आणि दिव्य अशी आशीर्वाद घेऊन ह्या निवडणुकीला आम्ही सुरुवात करतो. नाही, मी सातत्याने मतदारसंघात प्रवास करते आणि गेल्या 5 वर्षापासून सुद्धा मी कांदा प्रश्नावर सातत्याने लक्ष ठेवून आहे. जेव्हा जेव्हा भाव कमी झाले असतील तेव्हा तेव्हा याला पर्याय काय त्यासाठी प्रयत्न केले. अनुदानाच्या माध्यमातून राज्य सरकारने देखील मदत केली आहे. मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांनी देखील कांद्याला अनुदान दिलं. जेव्हा जेव्हा भाव कमी झाले असतील तेव्हा तेव्हा नाफेडसारखी एजन्सी उतरून ते भाव स्थिरीकरणासाठी सुद्धा चांगले प्रयत्न केंद्र सरकारने माननीय पियुष गोयलजी मंत्री महोदय त्यांच्या भेटीनंतर झाले. त्यानंतर देखील गारपीट असेल, कांदा पिकाचं नुकसान असेल, ती नुकसान भरपाई देखील ह्या आपल्या जिल्ह्याला मिळाली. आमची एकच मागणी आहे की भाव चांगला असला पाहिजे. किमान 1500 ते 2000पर्यंतची अपेक्षा शेतकऱ्यांची आहे, जी त्यांनी बोलून दाखवली. माझी विनंती आहे आणि सगळ्यांना ह्या माध्यमातनं माझं एकच सांगणं आहे की मी सातत्याने या बाबतीत काम करते आहे, काम करत होती, काम करत राहील. आजही मी दिल्लीला रोज माझं फॉलोअप चालू आहे की याच्यामधून सकारात्मकतेने निर्णय घ्या आणि त्याचा परिणाम असा झाला की 6 देशांना आज कांदा निर्यात सुरू झालेली आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी दिलासा मिळण्यासाठी अजून काही प्रयत्न करावेत ही माझी मागणी आहे आणि त्यावर सरकार सकारात्मक आहे.
Thank you.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.